shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. मागासवर्गीय व्यक्तीला दारू पाजून व अशिक्षितपणाचा फायदा घेत माळीवाडा येथील मोक्याची जागा बळकविणाऱ्यांवर फसवणूक व ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्याची मागणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने करण्यात आली आहे. खरेदी खतावर नमूद केल्याप्रकारे मूळ जागा मालकासह कोणत्याही प्रकारची रक्कम देण्यात आलेली नसून ज्या बँकेचे चेक दाखविण्यात आले त्यापैकी एकाचे बँकेत खाते नसून तर एकाला चेकबुक दिले नसल्याचा खुलासा बँकेने केला असताना संबंधितावर गुन्हे दाखल करण्याची मागणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाने केली आहे. या संदर्भात रिपाईच्या शिष्टमंडळाने निवासी उपजिल्हाधिकारी राजेंद्र पाटील यांची भेट घेऊन निवेदन दिले. या प्रसंगी रिपाईचे जिल्हा अध्यक्ष अनिल साळवे, तक्रारदार सुदाम भिंगारदिवे, अविनाश भोसले, गणेश कदम, शिवाजी साळवे आदी उपस्थित होते. शहरातील विविध प्रश्नांसंदर्भात खासदार निलेश लंके यांनी महानगरपालिकेत आयुक्त यशवंत डांगे यांच्या समवेत बैठक घेऊन चर्चा केली आहे. यामध्ये 305, 306 सफाई कर्मचाऱ्यांच्या नोकरीचा प्रश्न प्रलंबित आहे. हा प्रश्न मार्गी लावावा यासाठी आयुक्त यांच्याकडे शासन निर्णयाचा व कोर्टाने दिलेल्या अध्यक्षांची प्रती दिली. मात्र आयुक्त सकारात्मक निर्णय घेण्यास तयार नसल्यामुळे थेट प्रधान सचिवांशी फोनवरून बोलणे झाले व त्यामुळे हा प्रश्न येत्या 2-4 दिवसात मार्गी लागेल. याचबरोबर 2019 पासून शहरात गॅस पाईपलाईन योजनेचे काम चालू असून ते समाधानकारक नाही व महानगरपालिकेने 4 प्रभागांमध्ये काम करण्याची परवानगी दिली असली तरी ते काम अजूनपर्यंत पूर्ण झालेले नाही, तरी ते काम येत्या 4 महिन्यात पूर्ण करण्याचे आदेश देखील दिले आहेत. महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा व राज्य अजिंक्यपद कुस्ती स्पर्धेला बुधवारी सायंकाळी अहिल्यानगरमध्ये मोठ्या उत्साहात व चैतन्यपूर्ण वातावरणात सुरुवात झाली. येथील आखाड्यामध्ये प्रेक्षणीय लढती पाहावयास मिळाल्या. माती व गादी विभागातील 57 आणि 86 वजनी गटातील झालेल्या कुस्त्या अटीतटीच्या झाल्या. यावेळी डोळ्याचे पारणे फेडणाऱ्या कुस्ती शौकीनांना पाहावयास मिळाल्यात. आज सायंकाळी अहिल्यानगरच्या पैलवान योगेश फुलमाळी अजिंक्यपद स्पर्धेतील अंतिम सामन्यासाठी लढणार आहे. कमीत कमी कालावधीत समाजातील निदान न झालेले कुष्ठरुग्ण शोधून त्यांना उपचाराखालील आणणे व कुष्ठरोगांबाबत समाजात जनजागृती करणे या उद्देशाने केंद्र व राज्य शासनाच्या मार्गदर्शक सूचनांनुसार 30 जानेवारी ते 14 फेब्रुवारी या कालावधीत अहिल्यानगर शहरात कुष्ठरुग्ण शोध अभियान ही मोहीम महानगरपालिकेमार्फत राबविण्यात येत आहे. कुष्ठरोग दूरीकरणाचे ध्येय साध्य करून कुष्ठरोग निर्मूलनाच्या दिशेने वाटचाल करणे हे उद्दिष्ट साध्य करण्यासाठी केंद्र व राज्य शासनाच्या निर्देशानुसार ही मोहीम हाती घेण्यात आल्याचं आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी सांगितलंय.
MIDC मधील विविध प्रश्न, गुन्हेगारी व अवैध धंदे बंद होण्यासाठी आम्हीच्या पुढाकारातून जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ व जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्याशी उद्योजकांची संयुक्त बैठक पार पडली. या बैठकीत उद्योजकांनी MIDCत वाढती गुन्हेगारी, अवैध धंदे बंद होण्यासाठी उपाययोजना करण्याची मागणी केली आहे, तर अवैध धंदे चालवणाऱ्या टपऱ्यांचे अतिक्रमण हटवण्याची मागणी लावून धरली आहे. MIDCमध्ये अवैध धंदे चालवणारे अनधिकृत टपऱ्या वाढल्या असताना गुन्हेगारीचे प्रमाणही वाढले आहे. या टपऱ्यांमध्ये दारू, चरस, गांजा, अफू असे अंमली पदार्थ विकले जातात. त्याचे सेवन करून गुन्हेगारीचे प्रमाण या परिसरात वाढत आहे. त्यामुळे MIDC मधील कामगारांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असल्याचा उद्योजकांनी प्रश्न उपस्थित केला आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.